नांदेड जिल्ह्यात मागील 2 दिवसापासून जोरदार पाऊस सुरू आहे. रात्री हदगाव तालुक्यातील आमगव्हाण येथे ढगफुटी सदृश्य पाऊस झाला आहे. या पावसामुळे नदीला पूर आला. या पुराचे पाणी आमगव्हाण येथील नागरिकांच्या घरात शिरलं आहे. आमगव्हाण ते शेबाळ पिंपरी हा मार्ग देखील बंद झाला आहे.
ढगफुटी दृश्य पाऊस झाल्यामुळे जवळपास 1 किलोमीटर वाहतूक सगळी ठप्प आहे आणि घरादाराने सगळीकडे पाणी गेलेलं आहे आणि बाई शेवाळ पिंपरी आणि रोड हे बंद पडला आहे. तरी प्रशासनाने ताबडतोब दखल घेऊन याचा हे मार्ग काढावा. घरादाराने सगळ्या पाणी गेलेलं आहे. हे पहा, इकडे पहा, सगळीकडे पाणी गेलेलं आहे आणि प्रशासनाला सांगूनही बी आतापर्यंत कुणी आलं नाही. लगातार 2 दिवस झाले ढगफुटी चालू आहे या विभागामध्ये. तरी ताबडतोब सगळ्यांनी यायची कृपा करावी हीच सगळ्याला विनंती आहे. हे दृश्य पाऊस पहा, इकडे घरात पाणी गेलेलं आहे, शाळेमध्ये पाणी गेलेलं आहे, पुन्हा मंदिरामध्ये, घरामध्ये लोकांच्या पाणी गेलेलं आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये पाणी गेलं. ते तिकडे पहा, माणसं अडकलेली आता. मंदिर पाण्याखाली गेलं, तिकडे शाळा पाण्याखाली गेली. ते लवकरात लवकर प्रशासनाने दखल घ्यावी हीच विनंती.